हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Capped. Capped हा कॅपचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. कॅप्टचा मराठीत अर्थ च्यावर टोपी घालणे, आच्छादणे, झाकण लावणे, वरचढ ठरणे, अर्थनियंत्रण करणे, शिरपेच चढविणे किंवा कळस करणे होत आहे. कॅप्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Dark clouds capped the high mountains. दुसरा वाक्य आहे, He was capped eight times for India. तिसरा वाक्य आहे, Our loan is capped at eight point seventy five percent for five years. चौथा वाक्य आहे, Her teeth were capped with silver.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.